नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Atul Legend Gamingमध्ये. तर आज आपण परत B-R rank match खेळणार आहोत आणि तो काही रेडी करा म्हटलं त्याला द्यावं काढून एकदा. आणि इमोट भेटले, कसं इमोट टॉपचा विषय आहे, लय झटलो यासाठी. आता ही मॅच चालू व्हायला किती टाईम लागतो हे माहीत नाही, त्यामुळे आपण व्हिडिओ इथूनच पहिला कट मारू. आणि मॅच चालू झाली बा, पण आता इथं थोडी स्पीड वाढली, कारण याला बी लॉबीला बी भलता टाईम लावा लागला. इतकं मोकर गोळ्या आणले, UMPचं स्किन आणि ते टॉपचा विषय आहे. आता हे स्पीड वाढलेली म्हणून थोडं फास्ट चाललं आहे. आलो एरोप्लेन झालं बाबा चालू. आता याच्या आधी 2-3 मॅच लई पीकवर याच्यावर उतर म्हणलं, आता लई बेकार हरलो आपण 2-3 मॅचच्या आधी लई रेकॉर्डिंग केलं त्या, पण एक बी चांगले नाही. उतरलं की मरणं, उतरलं की मरणं म्हटलं या वर्ष नाही, आपल्याला लोकेशन चेंज करणे, त्यामुळे समजा अनफॉलो करून एकटं चालू इथं. पण मॅपमध्ये पाहिलं तिथे एक स्क्वॉड उतरला आहे अख्खा. म्हणलं आपल्याला काही करू नये, चौघाला पण घेणंच घेणं आहे भाऊ. आधी वरती उतरण्याचा प्लॅन होता, पण वर काही सायमनच नाही आहे. आणि आले UMP भेटले आपल्याला, UMPला सोयला लावलं लगेच आणि दुसरी गण लगेच टॉपचा विषय भेटला. ते दोन्ही गण टॉप झाले म्हटलं, आता नुसते एमओ पाहिजे. लगेच एक पहिला बंदा नॉक, दुसरा नॉक, तिसऱ्याने एकाला घेतलं. थोडी लूट मारणं चालू आहे आता. जसं का थोडं पुढे गेल्यावर भेटू, क्लिप कट करू एक अजून एक. आता आपली लूट पूर्ण झाली पाहिजे. मग म्हटलं जसं गेला फोडून घ्यावं, कशाला ठेवतो इथं. आता काही लूट मारायचे काम नव्हते तर तरी एक बंद आला पलीकडून, मोक्कर फायर दिले त्यांनी. आधी थोडं वेस्टला रिपेअर करून घेतलंय आणि बघतो तर ते पोरगी डायरेक्ट अंगावर परत यायला लागली होती. आपलं बाहेर जायला रस्ता नाही. म्हटलं अरे ग्लोअर कसं टाकले काय मी, ग्लोअर फोडले, अजूनही टाकून घेतलं. म्हटलं तिच्या गोळ्या बसायच्या आधी आपल्याला इथून निसट नाही. गोळ्या काही काढले आणि लगेच लक्षात आलं की अरे खाली बी बंद आहे. म्हणलं आधी खालच्यालाच निसटून घेऊ. खालच्याला पूर्ण घेतलं आधी. म्हणलं ते पोरीचा काय कार्यक्रम बघावा, तिला घ्यायच्या आधीच खाली कार्यक्रम वाजला आपला. आता मला माहित होती येणार ते या साईडून, म्हणून इथे येऊन थांबलो होतो. ती डायरेक्ट अंगलट आली. अंगलट येऊन तिला एक हेडशॉट देऊन तिचं नॉकआउटच पाडले.
Double takedown.
आता 2-3 जण तर घेतले आपण, दोघं तर घेतले. आता यायच्या अजून बी मंदी असणारच. थोडं बूस्ट वगैरे मारून घ्यावं म्हटलं तर लगेच फायर आलाय. म्हटलं कुठे बंद आहे, दिसेना झालाय. इथं होता, याला एक हेडशॉट दिला आणि एक ग्लो टाकून घेतलं. म्हटलं याच्या अंगलट जाणे आपल्याला लवकरात लवकर, इथून बाहेरच जाई नाही. त्याला नॉक केलंय. आता इथून बाहेर जायचा रस्ताच काही सापडणार भाऊ आपल्याला. म्हटलं इथूनच याला पूर्ण घ्यावं
Triple takedown.
आणि इथूनच लूट मारून निसटून जावं. आता काय लूट राहिली नव्हती इथं घ्यासारखी. एक शॉटगन होती पण ती लेवल 3ची चीप होती. म्हणलं नाही यार, आपल्याला UMP top चढायला लागली या मॅचमध्ये, UMPचा यूज घेऊ यावेळेस. तिथं अजून एक बंद दिसलाय. म्हणलं यार येऊ दे अंगलट, तर मागूनच फटके पडले. मोक्कर पोरगी आली. म्हणलं अरे भाऊ या आले बाय बदला घ्यायला. दोघं जणांनी गेम वाजला. म्हणलं हे बदला घ्यायला आलेले. पोरीने इमोट चालू केलं तर आपली पेटी पूर्ण. आता आपले दोघं तिघं जण यायला रिवाय करा म्हटलं तर रिवाय झाल्यावरच भेटू डायरेक्ट क्लिप कट एक डबल. भाऊ येईने बी शेवटच्या अर्धे झोन आल्यावर रिवाय केलंय भाऊ. शेव मॅप पाकिट कुसक राहिलाय. आता म्हणलं आल्या आल्या लूट घ्यायला तर आता पहा इथे एक पेटी पडलेली होती. म्हणलं त्याच पेटीत जाणे आपल्याला अर्जंटमध्ये. ते थोडीफार गन भेटली एक.
म्हणलं आता चालूच करणं लागेल आपल्याला. गन भेटली, UMP पण घेतली आज. आता तो पण झटका दाखीने यायला आपल्याला. आता बंदे कुठे फक्त हे सापडावं, बाकी काय नाही. शेवट करतो समजा. पण एवढे दोन्ही याच्यात पण गोळ्या नाही, तेवढे हा बंदा सापडलाय. या लगेच एक 100 देऊन नॉक केले. पुढच्याने मारायच्या आधी याला फिनिश.
Quadra takedown.
आणि अजून एक ग्लो टाकून घेतलं पुढून बाहेर यायच्या आधी.
Thanks.
आता थोडा वेट केला. म्हणलं आता चला, आता काय ते काय येईना, ते काय फायर देईना. थोडं लॉंग वे हाणून जाऊन जाऊ त्याच्या अंगावरती. पण पाहता त्याला गायब तिथून.
Need equipment.
एक जण तिथं दिसलं, म्हणलं त्याच्या डोक्यावर नेम धरून बसावं काय, तिथं आलं की ठोकाव त्याला.
पण समजलं का आपल्या बंद्याने त्याला घेऊन बी टाकला आधीच ऑलरेडी. म्हणलं आता आपल्याला काहीतरी पर्याय पाहणं आहे. ड्रॉपवर आलो आहे, ड्रॉपमध्ये बी एक पण चांगली गन नाही आहे. आता खाली एकदम मेडिकेट मारतो म्हणलं त्याला घेऊन जावं सोबत. एक जण नॉक पडला आपलं, त्याला उचला म्हणलं गुलव टाका गुलव, त्याला म्हणलं कुठे बंद ते सांगा ना म्हणलं, जाऊ त्याला उचलून टाकाव. जिकडून बाहेर आणि तिथे अजून एक गुलव टाकते. बंदा कुठे समजाना झालंय आणि नॉक तर होत चालला. तुम्हाला समजलं बंदा खाली म्हणून ड्रॉपवर. म्हणलं आता इथं थांबण्यात काही मजा नाही, आपल्याला डायरेक्ट ड्रॉपवर जाणं आहे.
Thanks.
बंदा काही दिसणार नाही ड्रॉपवर आपल्याला. दिसलं लगेच 3-4 गोळ्या आणल्या, म्हणलं एक गोळी लागो बस, त्याला नॉक केलंय. म्हणलं त्या टीममेट याच्यात त्याला फिनिश बी घेऊन जावं, पण ते काय त्याच्या अंगलट गेलं नाही.
Capturing the defense airdrop.
म्हणलं याला याला आपल्या स्टाईल नाही घ्यावं जसं, त्याला घेतलं पूर्णपणे. तेवढा ड्रॉप खोलला, म्हणलं काय ग्रोजा घेऊन जाऊ हीच, कुठं ड्रॉप खोलाची वेळ बघताय वाट बघताय. पण झोन तिथं थांबले, म्हणलं जाऊ द्या आता काही मजा नाही इथं थांबण्यात.
Help me!
तेवढं तर आपल्या एका बंद्यावर लगेच तिकडे निशाण आलं. म्हटलं बंदा कुठे नुसतं एवढं समजावं, त्याचा शेवटच करतो. पुढं अजून एक ड्रॉप दिसलं, म्हणलं अरे हे ड्रॉप तर सोडता येईना आपल्याला, धरता येईना, पण हे ड्रॉपकडे बी जाऊन येऊ एकदा.
Help me!
मला वाटलं इथे ग्रोजा भेटते का, पण ग्रोजा नाही भेटली, MP40 घेतली इथून. बंदा कुठे पाहायचं नसतं आता ठोकाचंच काम आहे. आता हे समध्यावर यायला लागलं, म्हटलं बंदा इथंच कुठंतरी असणार आहे. बंदा इथं पॅक करून बसला, आतमध्ये दिलं ते लाईन माईन लावून त्याला.
Help me!
म्हणलं असला कुठं दिसून पण जाईल.
Need money for
एक बंदा यायला लागला इथं, आता कुठे पाहणंच आपल्याला लवकरात लवकर. स्पीड घेतली अशी पायानं.
वर चलो, वरच बंद होत, त्यांना लय डॅमेज दिलं, आपण बी दिलं म्हणा. म्हणलं ते नाद लागा तो शेवटचा झोन आपला BOOYAH जाईन आता. इकडं आलं घेऊन घेऊन टाकलं त्याला लगेच. थोडी लूट घेतली याच्यातून आणि वार झालो इथून. तर मेडिकेट तर मारणच होते आपल्या, मेडिकेट नव्हते आपल्याकडे, कारण हे HP कमी होती. आता राहिले लास्ट झोन, मस्त 14 बंद अवेलेबल होते. ते एक जण दिसलंय मला त्या साईडला, पण ते लय लांब होतं बघा. म्हणलं आता इथून कसं घ्यावं त्याला समजायला झालं. यायला सांगून दिलं की इथं बंद आहे म्हणून काही येऊ नका.
Head there.
तेव्हा काही बाहेर येईना, झोन कमी कमी होत काही थांबा ना. म्हणलं मागून आला का एक गाडी घेऊन, पण ते लगेच वार झाला. इथं गाडी घेऊन आला आमच्या अंगलट. म्हणलं अरे भैया तो आता गेम वाजेना पडन, पण किल दुसऱ्याच्या हाती लागली. तर रिवाय करून घे म्हणलं. जेवढे बी मोठे मेडिकेट होते तेवढे उचलले. तर फटके कुठून पडते पाहावं म्हणलं तर काही समजाना झाले, फटके पडा कुठून आले नेमके. आता डबल नॉक झाला होता, म्हणलं डबल रिवाय करायला.
Thanks.
आता ते आता लई झालं ते नॉक होण्याचे काम. आता म्हणलं आता झालं तर भाऊ तू गेला. आता डबल एक ड्रोन सोडले. ड्रोनमध्ये समजलं की तिथे एक बंद आहे, पण म्हणलं ते काही घराच्या बाहेर निघा नाही. म्हणलं कोणी इकडून आलं एखादं गाडी घ्यायला चाललं की त्याचं काम वाजून, म्हणून गाडीच्या वरती एक लावून दिलं लँडमाइन मोक्करवाले.
Thanks.
फटके पडले मोक्करवाले आपल्याला. तेवढ्यात आपली गाडी बी आली. म्हणलं आता आता यावं बंद आहे बाहेर.
Help me!
आता लय दोनदा तीनदा नॉक झालं. म्हणलं अरे भाई तुला रिवाय करून काही फायदा नाही भाऊ.
Help me!
चला म्हणलं आता याच्या अंगलटच जाव, याला उचलून घेतो एकदा.
Thanks.
तिला रिवाय केलं आणि इथं लावलं आपलं लॉन्चर.
लक्ष झालं आपल्या की बंद रश केलं म्हणलं चला ते अंगलट जाणं आपल्याला.
Hit 'em with thrill of battle.
व ते आपल्याकडे 4 बॉम्ब गपागप बॉम्ब टाकले आपण नुसते त्याच्या अंगलट. म्हणलं हे मॅच जिंकलो आणि ते जिंकलो, पण बॉम्बला मोकर कमाल केला आणि समजी मॅच जिंकण्यात आणली. आता इथं कॉल आला होता, एक बंदा बाकी होता, म्हटलं ते बी एलिमिनेट झाला आणि जिंकलो त्यात मॅच आपण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया लवकरच. रँक पण प्लस झालेली आहे बरीच.